नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी 5चा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा बहुचर्चित zapuk zupuk हा चित्रपट 25 एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केलं आहे, तर जिओ स्टुडिओने या चित्रपटाची निर्मितीची जबाबदारी सांभाळली आहे. तर केदार शिंदे यांना या चित्रपटाकडनं खूपच अपेक्षा आहेत, कारण केदार शिंदे यांचे या अगोदरचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करताना दिसले. त्यामुळे साहजिकच zapuk zupuk या चित्रपटाकडनं ते नक्कीच अपेक्षा ठेवून असतील. पण पाहिजे तशी प्रेक्षक संख्या या चित्रपटाला दिसत नाही. बहुतांश चित्रपटगृह ही खालीच दिसतात. त्यामुळे सूरज चव्हाणला डोक्यावर घेणारे त्याचे फॅन्स गेले कुठे असा प्रश्न निर्माण होत आहे. बिग बॉसच्या घरात येण्या अगोदर आणि बिग बॉसमध्ये आल्यानंतर सूरजच्या चाहत्यांनी त्याला अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. यासोबतच चित्रपटाचं जेव्हा पोस्टर रिलीज झालं होतं तेव्हापासून ते चित्रपटाचा ट्रेलर येईपर्यंत अक्षरशः चाहत्यांनी सूरजला डोक्यावर घेतलं होतं. परंतु चित्रपट प्रत्यक्षपणे रिलीज झाला तेव्हा मात्र त्याचे चाहते अगदी गायबच झाले. आता या सगळ्यावरती बिग बॉसच्या घरात सूरजची सहकारी असलेली आणि सूरजला भाऊ मानणारी अंकिता प्रभू वालावलकर हिने भाष्य केलं आहे. सूरजच्या चाहत्यांनी सूरजच्या चित्रपटाकडे पाठ फिरवल्यावर अंकिता ही सूरजच्या बचावात आलेली पाहायला मिळते. ती म्हणाली की, मी सूरजचा zapuk zupuk चित्रपट आतापर्यंत 3 ते 4 वेळा बघितला. खरं तर या चित्रपटाला प्रतिसाद कमी मिळाला तर त्याचे हे कारण आहे की सूरजचे सर्वाधिक फॅन्स हे गावाकडे आहेत आणि गावाकडे चित्रपटगृह नाहीत. त्या मुलाने या चित्रपटात क्षमतेपेक्षा सुंदर काम केलंय, त्यामुळे आपण चित्रपटाकडे चित्रपट म्हणूनच बघायला शिकूया. जर या महाराष्ट्राने सूरजला जिंकवलंय तर हाच महाराष्ट्र त्याचा चित्रपट डोक्यावर घेईल. तर या पद्धतीने अंकिताने सूरजच्या चित्रपटाकडे प्रेक्षक का वळत नाही याचं कारण सांगितलं आहे. दरम्यान या चित्रपटाने कालपर्यंत 1 कोटीचा व्यवसाय केला आहे. तर मित्रांनो, अंकिताने सूरजचा चित्रपट का चालत नाही याविषयी जे काही कारण सांगितलं त्याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.